सतनाम आदेश, गुरुजींको आदेश. ओम गुरुजी चैतन्य बडे बाबा मच्छिंद्रनाथ जी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वनाथ भक्तांना आणि भगवत भक्तांना एक नवनाथ भक्ती कथासार ग्रंथाविषयी आपण सतत माहिती देत असतो. पण गेल्या मधल्या काळामध्ये एक 15-20 दिवसामध्ये एकही असणारे व्हिडिओ आणि ग्रंथावरती बनवली नव्हती. म्हणून आज असणारं त्या ठिकाणी नवनाथ भक्ती कथासार या ग्रंथाचा विचार करत असताना एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला सापडते की नाथ संप्रदायामध्ये आल्याच्या नंतर आपल्या सर्वांनाच वाटतं की नाथ संप्रदायाकडे पाहिलं, नाथांकडे पाहिलं की आपल्याला त्यांचे रिद्धी सिद्धी आणि प्रताप इथपर्यंतच असणार त्या ठिकाणी आपण गुह्य किंवा इथपर्यंतच असणार जाणून घेतो. पण मूळ जी नवनाथ ग्रंथाची माहिती आहे किंवा असणारं मूळ नाथ संप्रदायामध्ये आल्याच्या नंतर सर्वात असणारं महत्त्वपूर्ण आणि कोणता अनुभव यायला पाहिजे किंवा नाथ ज्या नाथांनी ज्या वेळेला असणार त्या ठिकाणी नाथ संप्रदायामध्ये सद्गुरूंकडे गेले आणि गुरूंकडून त्यांना ज्या वेळेला बोध प्राप्त झाला त्यावेळेला कोणता अनुभव आला होता, नाही का? कारण असणारा त्या ठिकाणी नाथ संप्रदायामध्ये जे सद्गुरू नाम देतात किंवा सद्गुरू जी दीक्षा देतात, ह्या दीक्षेचा असणारा त्या ठिकाणी अनुभव झाल्याच्या नंतरच असणाऱ्या रिद्धी सिद्धी अनेक असणाऱ्या त्या ठिकाणी शस्त्रास्त्राचं ज्ञान आणि न काही प्रयत्न करता आपोआप प्राप्त होते एका गुरुच्या कृपेने. पण गुरु जो अनुग्रह देतात तो अनुग्रह असणारा त्या ठिकाणी फलद्रूप व्हायला पाहिजे. त्या अनुग्रहाचा जीवनामध्ये आणि असणारा त्या ठिकाणी अनुभव व्हायला पाहिजे. पण आज अनुभवच होत नाही आणि म्हणून सिद्धी आली तरी बरेचसे जण असणारे सिद्धी येतात, वाचा सिद्धी प्राप्त होती, असणारं त्या ठिकाणी सर्व काही त्रिकाल ज्ञान प्राप्त होतं, पण टिकत नाही. का टिकत नाही? तर असणारा गुरुचा अनुभव आलेला नसतो. कारण ज्या वेळेला सिद्धी येतात त्यावेळेला परीक्षा सुद्धा अनेक प्रकारांनी आणि भगवंत पाहत असतो, भगवान दत्तात्रय सुद्धा अनेक परीक्षा आणि सिद्धी देत असताना घेतात. परंतु मग त्या परीक्षेमध्ये असणार आपण उतरत नाही. का उतरत नाही? तर गुरुने दिलेलं नाम आणि या नामस्मरणाचा आणि असणारा त्या ठिकाणी त्यांनी दिलेल्या तत्वाचा आपल्याला अनुभव झालेला नसतो. मग असणारा त्या ठिकाणी हा अनुभव होण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा तो अनुभव कोणता, असा आणि आपल्या सर्वांना आणि एक प्रश्न निर्माण होतो. तर असा जो प्रश्न निर्माण होतो तर या प्रश्नाचं उत्तर की ज्या वेळेला असणार भगवान महादेव अर्थात आदिनाथ ज्या वेळेला पार्वतीला गुप्त ज्ञान आणि एका नदीच्या काठ्यावरती आणि असणार एकांताच्या ठिकाणी देत होती आणि ते ज्ञान असणारं मत्स्याच्या गर्भामध्ये असणारं मच्छिंद्रनाथाने अर्थात कवी नारायणाने ग्रहण केलं. आणि हे सर्व ज्ञान दिल्याच्या नंतर भगवान शंकराने विचारलं, हे पार्वती, तू हे गुह्य ज्ञान घेतलं पण ह्या गुह्य ज्ञानाचा असणार तुला अनुभव झाला का? कारण नुसतं नाथ संप्रदायामध्ये आलं, दीक्षा घेतली की आपण नाथपंथी झालो असं नाही. आपल्याला त्या अनुग्रहाचं, गुरुने दिलेल्या नामाचं आणि असणार त्या ठिकाणी अनुभव पूर्ण प्राप्त झाला आहे का, तरच आणि असणार त्या ठिकाणी आपली साधना ठरवली जाते. मग असं विचारल्याच्या नंतर पार्वती माता तर असणार त्या ठिकाणी समाधी अवस्थेमध्ये होती. त्यावेळेला मच्छिंद्रनाथांनी आणि दिलेल्या नामाचं, त्या ज्ञानाचं आणि सार जे अनुभवाला आलं ते भगवान महादेवांना ते मत्स्याच्या गर्भातून सांगितलं. त्याचं असणार त्या ठिकाणी पहिल्या अध्यायामध्ये नवनाथ भक्ती कथा सारच्या आणि असणार 116 नंबरच्या ओवीमध्ये सांगतात, आता किंबहुना चराचरा असे स्वरूपी वृत्ती साकार नगनोहे हेमचे सार अब्रह्म भुवनापासून. मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, हे विश्वचे माझे घर, ऐसी मती जायची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला. चर आचर म्हणजे या विश्वामध्ये जेवढे प्राणी, पक्षी, झाडं, फुलं जे काही दिसतंय दृष्टीला, हे सगळं जे सगळं असणार एक ईश्वरच आहे आणि ईश्वरमयच आहे. आता ज्याला असणार त्या ठिकाणी या संसारामध्ये सगळ्यामध्ये असणार त्या ठिकाणी ब्रह्म दिसलं तर त्याला असणार स्त्रियांमध्ये सुद्धा सगळं ईश्वरच दिसल्याच्या नंतर त्याची वासना असणारी शांत होऊन जाते. असणार अनेकामध्ये शत्रूमध्ये सुद्धा असणार त्या ठिकाणी देव दिसला तर शत्रुत्वाचा भाव नाहीसा होतो. असणार त्या ठिकाणी पैशामध्ये अनेक ठिकाणी सगळ्याच वस्तूमध्ये जर देव दिसला तर वाईट भावना आपोआपच बंद होतात. आणि हा सगळ्यात मूळ आणि महत्त्वाचा नाथ संप्रदायाचा अनुभव की ह्या विश्वामध्ये सगळीकडे देव आहे आणि हा अनुभव तुमचा आमचा नसून हा प्रत्यक्ष कवी नारायण मच्छिंद्रनाथांचा आणि त्यांच्या असणाऱ्या त्या ठिकाणी गुरुप्राप्तीनंतर किंवा असणाऱ्या त्या ठिकाणी अनुग्रह ते ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर आलेला अनुभव प्रत्यक्ष कवी नारायणाने अर्थात मच्छिंद्रनाथांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं आहे का, तर तुम्हाला सुद्धा आणि असणारा हा आणि हे प्राप्त व्हावं, हे तुम्हाला सुद्धा ज्ञान समजावं म्हणून असणारं त्या ठिकाणी आपला अनुभव सांगितलेला आहे. म्हणून नाथ संप्रदायाकडे एक सिद्ध्या अनेक गोष्टी न काही पाहता फक्त एकमेव नाथ संप्रदायाचं ज्ञान पाहू आणि नाथ संप्रदायाचा असणार त्या ठिकाणी अनुभव त्या नामस्मरणाचा घ्यावं, जीवन कृतार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. नमो आदेश शिवगोरक्ष.